नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत चटणी, चिंच आणि टोमॅटोची चटणी बनवत आहोत आपण. बनवायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच टेस्टी आणि चविष्ट लागते ही चटणी. चपाती भाकरीबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. टिफिनला भाजीऐवजी तुम्ही ही चटणी घेऊन जाऊ शकता. भाकरीबरोबर तर एक नंबर लागते ही चटणी. तर चला रेसिपी सुरू करूया. चिंच टोमॅटोची चटणी बनवत आहोत आपण. इथे पॅन ठेवला आहे गरम करायला. पॅनमध्ये आपण तेल घालूया. 1 चमचा तेल घातला आहे. तेल गरम झालं की यामध्ये ना धने घालायचे. 2 चमचे मी धने घेतलेले आहेत. धने तेलावर परतून घेऊया हलके. इथे आपण 2 लाल मिरची टाकत आहोत. 4 पानं कढीपत्त्याची घालत आहोत. जरा परतून घेऊया. लाल मिरचीऐवजी तुम्ही लाल मसाला घातला तरी चालेल. ही आपली संकेश्वरी मिरची आहे, किंवा तुम्ही काश्मीरी मिरची वापरली तरी चालेल. तर तेलावर जरा हलकं परतून घेऊया. यामध्ये आपण टोमॅटो घालत आहोत. पण 2 टोमॅटो घेतले चिरून, ते घालूया. टोमॅटो परतून घेऊया तेलावर. आता यामध्ये ओला खोबरा घालत आहोत आपण. अर्धी वाटी ओला खोबरा घालायचा आहे, किसलेला ओला खोबरा अर्धी वाटी. मिक्स करून घेऊया आपण. चवीसाठी मीठ घालूया आपण थोडं. मिक्स करून घेऊया. हे आपल्याला ना चांगलं थोडं परतून घ्यायचं आहे 2-3 मिनिट. मिरची मी इथे 2च घातलेली आहे. तुम्हाला जर तिखट अजून पाहिजे असेल तुम्ही मिरची वाढवू शकता. मिरचीच्या जागी तुम्ही लाल मसाला पण घालू शकता. आता हे जरा 2 मिनिट ना परतून घ्यायचं आहे. इथे मी चिंच घेतलेली आहे. चिंच मी थोडीशी धुवून घेतलेली आहे एकदा पाण्यातून, कारण कुठे धूळ वगैरे असते म्हणून चिंच धुवून घेतलेली आहे. आता ही चिंच पण आपण याच्यामध्ये घालूया. एखाद 2 मिनिट आपण हे स्लो टू मीडियम गॅसवर परतून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटो थोडा मऊ होईल आणि खोबरा टोमॅटो वगैरे सर्व मिक्स होऊन जाईल चांगलं. 2 मिनिट हे चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता हे आपण 2-3 मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे, कच्चा नाही राहिला पाहिजे. टोमॅटो शिजवण्यासाठी ते आपण चांगलं 2-3 मिनिट परतून घ्यायचं. धने वगैरे चांगले पहिलेच भाजून घ्यायचे तेलावर आणि खोबरा आणि टोमॅटो चांगला तेलावर परतून घ्यायचा. 2 ते 3 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं. आता आपला इथे टोमॅटो नरम झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हे थंड करायचं आहे आणि थंड करून पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर पण घालत आहे वरून. गॅस बंद केला आहे आपण. कोथिंबीर आपल्याला काळी करायची नाही आहे म्हणून. आता हे थंड झालं ना की मी मिक्सरला वाटून घेते हे. इथे आपण भाजलेलं चटणीचं साहित्य सर्व काढून घेतलेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटून घेऊया आपण. आपली इथे चिंच टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी चिंच टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचे, पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचे मिक्सरमधून. खूप छान लागते, बनवायलाही सोपी आहे आणि खायलाही तितकीच चविष्ट आहे. खूप छान लागते. जर टिफिनला भाजी वगैरे नसेल, करायचा कंटाळा असेल भाजी, तर तुम्ही चटणी बनवून घेऊन जाऊ शकता. मस्त लागते खायला, भाकरीबरोबर तर एक नंबर लागते ही चटणी. आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.